खटाव तालुक्यातील चोराडे गावचे युवा नेते माननीय श्री श्रीकांत पिसाळ अप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथं शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले असून या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार व मानाची ढाल, तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस एकतीस हजार रुपये व मानाची ढाल, पंचम क्रमांकाचं बक्षीस एकवीस हजार रुपये व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस अकरा हजार रुपये व मानाची ढाल, सातव्या क्रमांकाचं बक्षीस दहा हजार रुपये व मानाची ढाल. तसेच या मैदानावरील क्वार्टर फायनलचे बक्षीस प्रथम क्रमांकास दहा हजार रुपये, द्वितीय क्रमांकास आठ हजार रुपये, तृतीय क्रमांकास सहा हजार रुपये, चतुर्थ क्रमांकास चार हजार रुपये, पंचम क्रमांकास तीन हजार रुपये, सहाव्या क्रमांकास दोन हजार रुपये, सातव्या क्रमांकास दोन हजार रुपये अशी बक्षिसं असून एक हजार रुपये प्रवेश फी ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारली जाणार आहे. या मैदानासाठी थर्ड अंपायर पैलवान तुषार माने म्हासुर्णे, बबन माळी सरपंच शेनवडी यांची नियुक्ती केली असून या मैदानाचा आयोजक अभिजित फौजी, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंधरा एकोणतीस बहात्तर व सचिन फौजी, मोबाईल नंबर सत्त्याण्णव बहात्तर एकोणसाठ सदुसष्ट नव्याण्णव, फौजी पॅटर्न चोराडे यांनी केली आहे. तर या मैदानास मस्तान ग्रुप, नंदया ग्रुप एक हजार पाचशे पंचावन्न, शूटरप्रेमी, पक्षाप्रेमी, शिवाप्रेमी, दोस्ती ग्रुप, लिंबू फॅन्स, विठ्ठलप्रेमी, माऊली ग्रुप व सर्व बैलगाडा प्रेमी या मुलांचं सहकार्य असून हे मैदान हे फौजी पॅटर्न पद्धतीनं होईल. तसेच हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार होईल. मैदाना दिवशी कोणत्याही प्रकारची नोंद स्वीकारली जाणार नाही. हे मैदान कैलासवासी भिवा अण्णा बैलगाडा स्टेडियम, भांडमळा, चोराडे इथं संपन्न होणार आहे.